नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत एका अनोख्या अशा पार्टीला. तर ह्या नीलमताई आहेत, या माझ्या नेबर आहेत. तर या ताईंच्या घरी laddugopal आहे, त्याला आज त्यांच्या घरी येऊन 1 वर्ष पूर्ण झालं होतं, म्हणून त्यांनी आम्हा सर्वांना बोलवलं होतं.
हरे कृष्णा, राधे राधे.
राधे राधे. ऊपरला डब्बा में देख.
केक आपने बनाया है क्या खुद?
नहीं, मंगवाया है मैंने.
अच्छा, नहीं एकदम हैंडमेड लग रहा है मगर ये.
उनको बोला ही था मैंने वैसा बनाने के लिए.
एकदम न्यू ड्रेस, चश्मा, अरे वाह.
Yes yes yes.
बहुत सारे laddugopal.
तर तुम्ही ताईंच्या बाळकृष्णाच्या आजूबाजूला सुद्धा बरेच बाळकृष्ण पाहिले असतील. तर हे बाळकृष्ण आम्ही सर्वजण जमलो होतो, जितक्या साऱ्या मैत्रिणी, त्या प्रत्येकीने आपल्या घरातले बाळकृष्ण तिथे नेले होते, म्हणजे त्या बाळकृष्णाला भेटण्यासाठी. तर माझ्याकडे अनायसे दोन्ही आहेत, बालराधा आणि बाळकृष्ण. त्याच्यामुळे अशी गंमत होती की एकच माझी राधाराणी आणि इतके सारे बाळकृष्ण. तर ताईंनी ना खूप जय्यत तयारी केली होती, खूप खायला प्रकार वगैरे पदार्थ बनवले होते. त्याच्यानंतर खायला आम्हाला विड्याचं पान दिलं होतं. आमच्या घरी जे बाळकृष्ण आहेत त्यांना रिटर्न गिफ्ट पण त्यांनी दिलं होतं, जसं की मुकुट म्हणा, बासरी म्हणा. मग माझ्या राधाराणीला त्यांनी एक माळ सुद्धा दिली होती आणि पैसे सुद्धा त्यांनी प्रत्येकीला दिले होते. तर नेहमी गोपिका जास्त असतात आणि एक कृष्ण असतो. तर असं वाटत होतं की आज रास खेळण्यासाठी इतके सारे कृष्ण आहेत आणि एकच आमची ही राधाराणी आहे आणि खरंच खूप मजा आली. तर खूप मजा आली. हा छोटासा असा मिनी व्लॉग होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. राधे राधे.